हिरव्या वाटणातील मसाले भात बनवण्यासाठी एक वाटी इथं बासमती तांदूळ घेतलेला आहे. इथं कोणताही तांदूळ तुम्ही वापरला तरी सुद्धा चालेल, रेग्युलर जे तुम्ही वापरत असाल तो. हा तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकून एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि थोडा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. काही कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत आणि थोडा लसूण टाकून घ्यायचा आहे. दहा ते बारा पाकळ्या आहेत त्यामध्ये. काही पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि थोडी कोथिंबीर, थोडंसं जिरे टाकायचे आहेत. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला फाईन अशी याची पेस्ट बनवून घेऊ. अशा पद्धतीनं अगदी फाईन अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा भरून तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेऊ. एक चमचा बटर घेतलेला आहे. बटर जर नसेल तर तुम्ही साधं तेल वापरलं तरी सुद्धा चालेल. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तेजपत्ता चार ते पाच लवंगा, काळी मिरी आहे ते पाच आहेत, मोठी एक विलायची घेतलेली आहे, शहाजिरं घेतलेले आहेत अर्धा चमचा आणि एक दालचिनीची स्टिक घेतलेली आहे. इथे तुम्ही साधं जिरं वापरलं ना तरी सुद्धा चालेल. हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं परतवून घेऊ. यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. उभा स्लाइसमध्ये जरी कट केला तरी सुद्धा चालेल. व्यवस्थित असा हा गुलाबी रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झाला, एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. बारीक स्लाइसमध्ये एक कट करून घ्यायचा आहे तुकड्यांमध्ये आणि मिक्स करून घेऊ. यामध्ये पाव चमचा हळद टाकू, एक चमचा भरून धना पावडर टाकायचा आहे. गरम मसाल्याचा इथं वापर नाही करायचा कारण आपण खडे मसाले वापरलेले आहेत. जे पेस्ट बनवून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊ. इथं मी अर्धी वाटी वाटाणा व्यवस्थित असं धुवून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. इथं तुम्ही कोणत्याही भाज्या यामध्ये ऍड करू शकता. मी इथं वाटाणाच फक्त वापरलेला आहे कारण हिरव्या वाटाणातील हा मसाले भात आहे, त्यामुळं वाटाणे घातल्यानंतर खूप छान असं होतो. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तांदळामधील पाणी काढून टाकलेलं आहे. हा तांदूळ आहे त्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकताय सर्व ज्या जिन्स आहेत ते एकजीव झालेले आहेत. ज्या वाटीनं आपण तांदूळ मोजून घेतलं त्याच वाटीनं इथं दीड वाटी पाणी वापरायचं आहे, कारण दोन वाटी डबल नाही पाणी वापरायचं. कुकरमध्ये जर आपण भात शिजवत असेल तर पाण्याचं प्रमाण आहे ते कमी ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं आणि राईस आहे तो छान असं शिजला जातो. छान असं मिक्स करून घेऊ.
चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. राईस छान उकळलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मिडियम गॅसवरती याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि पूर्णपणे ह्याच्यातील वाफ गेल्यानंतरच कुकर खोलून बघायचा आहे. कुकरचं पूर्ण प्रेशर निघून गेलेलं आहे. राईस एकदम छान असा झालेला आहे, मस्त. अशा पद्धतीने आपल्या हिरव्या वाटणातील राईस तयार झालेला आहे. नक्की एकदा करून पहा. राईसचा दुसरा प्रकार, एक वाटी राईस घेतलेला आहे. हा बासमती राईसच आहे. तुम्ही साधा सुद्धा राईस इथं वाडा कोलम वगैरे सोना मसुरी कोणताही राईस वापरू शकता. व्यवस्थित असा हा राईस आहे तो धुवून घ्यायचा आहे. पूर्णपणे एक दोन ते तीन वेळा छान असा चोळून चोळून धुवून घेऊ. यामध्ये पाणी वतून दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम करून घेऊ. कढईमध्ये हा राईस आहे तो आपण बनवणार आहोत. एक चमचा तूप टाकू. तेल आणि तूप गरम झालेलं आहे. इथं अर्धा चमचा शहाजिरं घेतलेला आहे. त्यानंतर एक दालचिनीची स्टिक घेतलेली, मोठी विलायची एक घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे चार ते पाच, लवंगा घेतले पाच ते सहा आणि तेजपत्ता घेतलेले यामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित हा मसाला आहे तो फ्राय करून घेऊ. हे मीडियम गॅसवरतीच मसाले आहे ते फ्राय करायचे. दोन मिनिटात अगदी फ्राय होतात. त्यानंतर एक कांदा मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला आहे तो टाकून घेऊ. कांदा आहे तो गुलाबी कलर येईपर्यंत परतून घेऊ. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून ते टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घेऊ. यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालू. एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण आणि अद्रकचा कच्चापणा जाईपर्यंत. यामध्ये पाव चमचा हळद टाकू. एक चमचा भरून धना पावडर घेतलेली आहे ती टाकून घ्यायची. गरम मसाला अर्धा चमचा, काश्मीरी पावडर आहे ते एक चमचा भरून टाकायचे आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. काश्मीरी पावडर टाकल्यामुळे कलर खूप सुंदर येतो ह्या राईसला. अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहेत, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक बटाटा कट करून पाण्यामध्ये ठेवलेला होता जेणेकरून काळा पडू नये म्हणून, ते ह्या फोडी सुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करून घेऊ. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत तेही टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामुळं ह्या राईसला खूप अशी छान चव येते आणि छान हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. या ठिकाणी कांदा लसूण मसाला आहे तो एक चमचा वापरलेला आहे तिखटासाठी. तिखटाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीने तुम्ही कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेऊ. राईसमधील पाणी काढून टाकलेलं आहे आणि तो राईस आहे ते या मसाल्यावरती टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित असं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये दोन वाटे पाणी टाकायचं आहे. आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलं त्याच वाटीने आपल्याला इथं दोन वाटी इतकं पाणी वापरायचं आहे. कढईमध्ये भात शिजवताना थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त लागतं, त्यामुळं इथं आहे ते डबल पाणी वापरायचं आहे. राईसला उकळी आलेले आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ते टाकून घ्यायचे आहे. थोडे पुदिन्याची पानं बारीक कट करून घेतलेले आहेत ते सुद्धा मिक्स करून घ्यायचे आणि हा राईस आहे तो छान असा मिक्स करून घ्यायचा. गॅस आता मिडियम करायचा आहे. छान असं मिक्स झालेला आहे आणि मिडियम गॅस केलेला आहे, त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हा राईस शिजवून घेऊ. राईस आपला तयार झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही, मस्त अगदी सुटसुटीत एकदम झालेला आहे, अजिबात चिकट वगैरे होत नाहीये. पाहू शकताय मस्त झालेला आहे. अशा पद्धतीने आपला मसाले भात तयार झालेला आहे. नक्की एकदा ट्राय करा. राईसचा प्रकार तिसरा फ्राईड राईस बनवतोय आपण. इथं एक वाटीपेक्षा थोडंसं कमी तांदूळ घेतलेले आहेत, एका भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे स्वच्छ धुवून घेऊ आपण. चोळून चोळून धुवून घ्यायचं म्हणजे वरचे पावडर वगैरे आहे ते निघून जाते. राईस व्यवस्थित धुवून घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून दहा मिनिटांसाठी हा राईस बाजूला ठेवू. एका कढईमध्ये दीड लिटर इतकं पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये दोन दालचिनीचे स्टिक टाकून घ्यायचे आहे, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं एक चमचा भरून मीठ टाकून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी काढून घेऊ. पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये हा तांदूळ आपण भिजत ठेवलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. एकदा तळापासून असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पाणी इथं आपण जास्त वापरलेलं आहे कारण राईस आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. राईस आहे तो आपला शिजलेला आहे. मी एकदा चेक केलेलं होतं तर असं पाहायचं आहे, मधून हा राईस आहे तो तुटतोय का पाहायचा आहे, तर पटकन असा तुटला जातोय. हा राईस आहे तो नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. एका चाळणीवरती हा राईस आपण गाळून घेऊ. तर व्यवस्थित असा हा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे हा राईस. राईस थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. फ्राईड राईस बनवण्यासाठी इथं काही मी भाज्या घेतलेल्या आहे. घरामध्ये ज्या एक एक शिल्लक राहिलेला असेल ना, गाजर एक गाजर घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, काही मिरच्या घेतलेल्या आहेत, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, पत्ता कोबी घेतला आहे थोडासा आणि एक सिमला मिरची घेतलेली आहे. तर हे चॉपरमध्ये आपण बारीक करून घेऊ. चॉपरमध्ये मी सर्व एकत्रच ठेवून घेतलेलं आहे बारीक करण्यासाठी, वेगळं वेगळं करून त्याला टाइम वेस्ट घालवायची काही गरज नाहीये, कारण आपल्याला एकदाच हे प व्यवस्थित असं बारीक करून परतवून सुद्धा एकदाच घ्यायचं आहे. शिल्लक राहिलेलं आहे ते नंतर थोडंसं बारीक झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकून घेणार आहे.
तर चॉपरमध्ये काही सेकंदामध्ये ह्या भाज्या अगदी बारीक होतात, पाहू शकताय मस्त. आणि ह्या फ्राईड राईसमुळे पूर्णपणे मुलं आपली भाज्या सुद्धा खाऊ शकतात, कारण असं वेगळ्या पद्धतीने दिल्या तर मुलं भाज्या खात नाहीत. मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा इतकं बटर टाकून घ्यायचं आहे. बटर असेल तर वापरा, नाही तर मग नुसतं तेल वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. छान असं हे गरम करून घेऊ. त्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि मिक्स करून घेऊ. ज्या भाज्या आपण बारीक केलेल्या आहेत त्या सुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्या भाज्या अगदी शिजवायच्या नाहीत, फक्त क्रंची करायच्या आहेत आपल्याला. यामध्ये एक चमचा इतका मी सोया सॉस घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर टाका किंवा स्किप करू शकता तुम्ही. ग्रीन चिली सॉस आहे तो सुद्धा एक चमचा घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्यांपुरतं तिथं मीठ टाकून घ्यायचं आहे. राईस शिजवताना आपण मीठ टाकलेलं होतं. मिक्स करून घेऊ. जो थंड झालेला राईस आहे तो यामध्ये टाकून द्यायचा आहे. मी तर बासमती राईस वापरलेला आहे, तुम्ही हा साधा सुद्धा तांदूळ वापरू शकता, जसं की वाडा कोलम किंवा सोना मसुरी जो कोणता तुम्ही रोज राईसला वापरता ना तो तांदूळ वापरला तरी सुद्धा चालू शकतो. ते छान मिक्स करून घ्यायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. तांदूळ आहे तो राईस आहे तो तुटला नाही पाहिजे. छान असा मिक्स करून घेतलेला आहे. गॅस आता बंद करू. तर अशा पद्धतीनं सर्वांच्या आवडीचा फ्राईड राईस आपला तयार झालेला आहे. तर कोशिंबीर सुद्धा तुम्ही यासोबत खायला बनवू शकता. मुलांना टिफिनला सुद्धा हा राईस आहे तो बनवून देऊ शकता. बाहेरून आणण्यापेक्षा हा घरी ऑप्शन छान आहे. नक्की एकदा हे तिन्ही राईसच्या रेसिपी आहेत ते तुम्ही ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या पहिल्यांदा एक लाईक तर नक्कीच करा. धन्यवाद.